Shirur Lok Sabha मतदारसंघातील जनतेने पुन्हा एकदा डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत त्यांना दुसऱ्यांदा संसदेत प्रतिनिधित्व करण्याची संधी दिली. जनतेचा हाच विश्वास सार्थ ठरवत डॉक्टर अमोल कोल्हे यांची दमदार वाटचाल सुरू आहे. याचंच ताजं उदाहरण म्हणजे खेड, चास, वाडा, तळेघर, भीमाशंकर तसेच बनकर फाटा, जुन्नर, घोडेगाव, तळेघर या रस्त्यांना मिळालेला राष्ट्रीय महामार्गाचा दर्जा, तसेच या राष्ट्रीय महामार्गाच्या पुनर्बांधणी व रुंदीकरणासाठी मंजूर झालेला तब्बल दोन हजार तीनशे एकोणपन्नास पॉईंट बत्तीस कोटी रुपयांचा निधी. डॉक्टर अमोल कोल्हे यांनी खासदारकीच्या पहिल्याच टर्मपासून केंद्रीय रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे ही मागणी लावून धरली होती. त्यानंतर ही मागणी पूर्ण करून घेण्यासाठी वेळोवेळी नितीन गडकरींची भेट घेऊन अभ्यासपूर्ण व सातत्यपूर्ण पाठपुरावा केला. खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या याच प्रयत्नांतून या दोन्ही रस्त्यांना राष्ट्रीय महामार्गाचा दर्जा तर मिळालाच, पण त्यासोबतच महामार्गाच्या रुंदीकरणासाठी व पुनर्बांधणीसाठी तब्बल दोन हजार तीनशे एकोणपन्नास पॉईंट बत्तीस कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला. या निधीच्या माध्यमातून शिवजन्मभूमी किल्ले शिवनेरी, बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेले श्री क्षेत्र भीमाशंकर, ओझर व लेण्याद्री ही अष्टविनायक देवस्थाने, भीमाशंकर वन्यजीव अभयारण्य, डिंभे धरण, चासकमान धरण ही प्रमुख ठिकाणे राष्ट्रीय महामार्गाने जोडली जाणार आहेत. डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या रूपात कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसलेला सर्वसामान्य घरातील प्रामाणिक माणूस लोकप्रतिनिधी म्हणून लाभल्याने स्वतःच्या संस्था, कंपन्या, कारखाने मोठे करण्यापेक्षा मतदारसंघातील नागरिकांचे प्रश्न सोडवणे हीच त्यांची प्राथमिकता कायम राहिली आहे. म्हणूनच आम्हाला आनंद आहे आणि अभिमान आहे. आमची निवड सार्थ ठरली. आमचं मत योग्य माणसाला गेलं.